नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी माहिती व कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. चला तर सुरू करा. कापूस दरात अखेर 8000चा टप्पा पार. जालन्यात तेजीचा <clears throat> आजचे लेटेस्ट कापूस बाजार भाव बघा. शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची वाटी. आज 3 डिसेंबर 2025 रोजीचे कापूस बाजार भावात कॉटन मार्केट चांगलाच उत्साह पाहायला मिळाला आहे. अनेक दिवसापासून शेतकरी ज्या दराची वाट पाहत होते तो 8000 प्रति क्विंटलचा टप्पा अखेर पार झाला आहे. राज्यातील काही प्रमुख बाजार समित्यांमध्ये कापसाला 8060 रुपयापर्यंत दर मिळाला आहे. ज्यामुळे शेतकऱ्यांचा नजरा आता दरवाढीला लागला आहे. वर्धा आणि जालना मार्केटमध्ये होती तेजी नोंदवली गेली. सध्या बाजारात येणाऱ्या कापूस मालाला चांगला प्रतिसाद मिळत असून पुढील काही दिवसात बाजार आणखी सुधारण्याची शक्यता आहे. कापसाचे सविस्तर आजचे बाजारभाव खालीलप्रमाणे जाणून घ्या. शेतकऱ्यांसाठी पुढील काही दिवसात बाजार आणखी सुधारण्याची शक्यता वाटते. त्यामुळे दरावर बारकाईने लक्ष ठेवा आणि आपल्याला योग्य वाटेल त्याच दरात आपला कापूस मालाची विक्री करा. बाजारात मिळालेले हे दर केवळ प्रातिनिधिक असून बाजारातील आवक आणि मालाच्या गुणवत्तेनुसार दरामध्ये बदल होऊ शकतो. विक्रीचा अंतिम निर्णय घेण्यापूर्वी स्थानिक बाजार समितीत दराची खात्री करून घ्यावी. चला तर मित्रांनो, आजचे भाव बघूया. बाजार समिती अमरावती, आवक आली 85 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7225 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7062 रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आली 2800 क्विंटलची, किमान दर आहे 7050 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7075 रुपये. बाजार समिती किनवट, आवक आली 37 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 6850 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6675 रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक आली 3104 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7740 रुपये. बाजार समिती पारशिवनी, जाता या चार लांब स्टेपल, आवक आली 512 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आली 705 क्विंटलची, किमान दर आहे 7690 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7904 रुपये. बाजार समिती हातगाव तामसा, जात आहे हायब्रिड, आवक आली 304 क्विंटलची, किमान दर आहे 7710 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये. बाजार समिती घाटंजी, जात LRA मध्यम स्टेपल, आवक आली 650 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7380 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये.
बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक 2125 क्विंटलची, किमान दर आहे 7,789 रुपये, कमाल दर आहे 7,789 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,789 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक 1896 क्विंटलची, किमान दर आहे 8,010 रुपये, कमाल दर 8,010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8,010 रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक 1030 क्विंटलची, किमान दर आहे 7,150 रुपये, कमाल दर आहे 7,320 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,240 रुपये. बाजार समिती देवगाव राजा जात आहे लोकल, आवक 550 क्विंटलची, किमान दर आहे 7,000 रुपये, कमाल दर आहे 7,205 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,150 रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक 120 क्विंटलची, किमान दर आहे 6,750 रुपये, कमाल दर आहे 7,300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,150 रुपये. बाजार समिती कोपरनाथ जात आहे लोकल, आवक 1140 क्विंटलची, किमान दर आहे 6,800 रुपये, कमाल दर आहे 7,150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,000 रुपये. बाजार समिती सिंधू सेलू, बाजार समिती भिवापूर जात आहे लांब स्टेपल, आवक 612 क्विंटलची, किमान दर आहे 7,200 रुपये, कमाल दर आहे 7,400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,300 रुपये. बाजार समिती सिंधू सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक 1097 क्विंटलची, किमान दर आहे 7,400 रुपये, कमाल दर आहे 7,525 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,480 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक 1980 क्विंटलची, किमान दर आहे 6,900 रुपये, कमाल दर आहे 8,060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,950 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक 1770 क्विंटलची, किमान दर आहे 7,000 रुपये, कमाल दर आहे 7,650 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,350 रुपये. मित्रांनो, हे तर काय आजचे भाव होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.